कमीत कमी स्टॉप असेल तर दोनशे फुटाचं भाडं आपल्याला घेता येत नाही. हा एक नियमच आहे ना आपल्याला. अध्यक्ष बघा काय.
उद्या सकाळी आपली संघटनेची आठ वाजता मीटिंग आहे, तिथं स्टॉपवर सगळ्यांनी उपस्थित वेळेत राहू.
अध्यक्ष, दुसऱ्या गाड्या येऊन भाडं घेऊन जातात, त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे.
त्याला घ्यायचं कसं बघू, ते उद्याच्या आपल्या मीटिंग मध्ये विषय तो मांडू आपण.
हो.
तेरा
अय तेंडुलकर, अरे किती रिक्षा पुसतोय रे, कलर जाईल त्या रिक्षाचा.
नाही नाही, अहो, चिकनी ठेवावी लागती.
नाही, गाडी तर चिकनी ठेवावी लागतेच.
हा.
लयच गाडी खुशीत दिसते ही.
कोणाची? माझी?
मग.
हा, मग काल धंदा झाला ना लय.
आ?
हो मग.
होणारच की भाऊ, सचिन भाऊ धंदा होणारच. मॅडम होत्या ना काल गाडीत.
मॅडम?
आ?
कुठल्या मॅडम?
आता काय कराव, कुठल्या मॅडम? काल सकाळी नाही का बांधलेल्या?
त्या मॅडम आहे, त्यांचं काय मध्येच?
म्हणजे त्या मॅडम म्हणजे अजून किती मॅडम आहेत?
अहो म्हणजे त्याचं काय?
तिचं काय मग आता माग बसली होती म्हणल्यावर लय गुलू गुलू झाला असेल जाताना.
हो सँडी भाऊ, तसं नाही भाऊ काय. आज पण म्हणतो सॉरी, चुकलं माझं. बरं राहू द्या, ह्या गोष्टीवर मी तुम्हाला चहा पुन्हा पाजू का?
मला तू पण नको आणि तुझा चहा पण नको.
नाही मी नकोच आहे हो. मग एक काम करा, बिस्किट खाता का?
तू मेंटल सारखं काही नको बोलू. तुझ्या काही बिस्किटावर नाही पडलीये मी.
मग नारळ पाणी घ्या.
असं ना नारळ उचलून डोक्यात घालेल.
राहू द्या.
मी पण सोडतो ना, चला.
नाही राव, आला की.
पोपट, oh my God, my best friend. कर.
अरे मला अर्जंट मला हॉस्पिटलला जायचंय तुझी रिक्षा घेऊन.
लगा काय फोन काय चालला का तुझा? फोन बिन करायचा का नाही?
नाही. रिचार्ज संपलाय.
होय का? बताव, चहा प्यायचा का?
हे बघ सँडी, तुला जर रोजचे दोनशे रुपये भरता येत नसतील तर रिक्षा उद्या ऑफिसला लाव, कळलं का?
भाऊ तसं नका करू राव.
काय माणूस आहे का, नालायकपणाचा कळस लावलाय. तर दोनशे रुपये डेलीचं कलेक्शन भरताय ना वे? मूर्खाचा बाजार, असला कसला धंदा करतो रे तू?
भाऊ मी भरत असतो.
अ, लाज लाजा का सोडली काय सगळी?
भाऊ घरचा गॅस संपला होता म्हणून गॅस टाकीला कमी पडलं होतं दोनशे रुपये, ती दोनशे रुपये भरलं भाऊ.
अरे गॅसची टाकी भरली का कोणाचं पोट भरलं जाऊन?
भाऊ.
आणि होय रे, त्या पेन्सिल चौक तुझं काय काम असतं सारखं?
चारशे रुपये देतो म्हटलं होतं ना मी.
बर मग
कशाला भावाला म्हटला पिकवी दिली नाही म्हणून?
अरे मी नाही सांगितलं दादा, नेट वरनं मेसेज जातो. त्या कुणाच्या नावचं खातं? खातं कोणाच्या नावचं आहे? शिवाभाऊच्याच नाव.
हो ना मग.
मग त्याच्याच नावावर लगे मेसेज जातो त्याच्या मोबाईलला, मोबाईलला लिंक आहे.
अरे काय लिंक आहे? अरे वांकर भाऊ, तुला एवढं सगळं इंटरनेट मधलं कळतं ना, मग काय तर खबडब करायचं ना.
हा होय ना, खबडब करायचं. विसरला काय तू? तुझा अंबानी लय दोस्त आहे ना, जाऊन भेट अंबानीला, त्याला मेसेज कर एक की माझे मेसेज पुढे जाऊन देऊ नको शिवा भाऊला म्हणून.
ओ my God, अंबानीच
हा येस, कळलं?
असल असल असल.
हा हा.
सुट्ट्या संपल्या ना, मी मामाच्या घरी आले होते. तुला माहिती आहे ना मी कॉलेज करते.
आता आपण भेटणार कसं?
तू येशील ना पुण्याला?
माझा मित्र सचिन तो पण गेला पुण्याला.
शहरात शहरात बायको शहरात. शिवा मा शिवा.
ते ते पुस्तक मला चालू करता येईल का?
हा, कुणी भरू शकतं ते, आणि तू भरशील, चांगलं आहे ना उलट. असे विचाराची माणसं पाहिजेत आपल्याला.
करू का मग मी चालू?
तू कर की, चांगलं आहे.
ना माझं पोरग गावात होतं, बदली ड्रायव्हरचं काम करत होतं, कुणी हुंगत नव्हतं त्याला. आता शहरात गेले तर स्थळावर स्थळ यायला लागली ती.
हा. काय बाबा, खेड्यातल्या पोरीला सिटीतला नवरा पाहिजेल असतो.
बघू आता ते सचा आला का नाही त्याला विचारून, तिला बी विचारतो, मग सांगतो केव्हा जायचं तिला. हो येऊ.
बर बर बर, चाल.
ए सुशा, अरे काय ला काय गुलू गुलू नुसतं फोनवर.
काय मग चॉकलेट? काय चालू आहे? हळूहळू थोडं
लग्न ठरल्यापासून नुसतं तू फोनवरच आहे दिसतोय मला तर.
हळूहळू चालू आहे.
काय म्हणतात वहिनी मग?
काय नाही मग दिलं तुम्ही बोलणं चालू होतं.
का बिघडलाय तू लग्न झाल्यापासून.
नाही,
ते वहिनीने गिफ्ट वगैरे काय दिलं की नाही?
ओप्पोचा मोबाईल दिला की.
ओप्पोचा येडा बेडा झाला बे तू.
मग
लका एकुलती एक पोरगी आणि तू पण एकुलता एक.
मग
शेट झालाय की शेट शेट आहे की कोण आहे तू? असला असतोय कुठं ओप्पोचा ओप्पोचा फोन. मी माझ्या आयटमला आयफोन दिला, आयफोन.
आयफोन आयफोन दिला, पोरगी राहत नाही आपल्यापाशी.
मग हक्काची झाली, उलट आयफोन दिला त्या हक्काची.
हक्काची नाही राहत नाही त्या पोरी.
मग काय?
पैसे द्या ना हो. हे घ्या मावशी पैसे तुमचे.
सोन्या.